नमस्कार, मी Indrani Redekar, news Marathi twenty four by seven चॅनेलच्या Health Mantra या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी मनस्वी स्वागत करते. खरं तर या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या विषयातील विशेष तज्ज्ञ येथे आमंत्रित करत असतो व त्यांचे मार्गदर्शन आपण येथे घेत असतो. गेल्या काही एपिसोड्समध्ये लोकांच्या प्रतिक्रिया इतक्या जास्त उमटत होत्या की त्यामुळे आम्हाला पुनश्च एकदा येथे आमंत्रित करावं लागलं कोल्हापूर आयकॉन अवॉर्ड्सने सन्मानित Fellow of Indian Society of Oral Implantology तसेच Diplomate of World Congress of Oral इम्प्लांटोलॉजीचे doctor Azam Makandar sir. नमस्कार सर.
नमस्कार मॅम.
मी डॉक्टर आझम मकानदार, मी कन्सल्टिंग ओरल इम्प्लांटॉलॉजिस्ट आहे. गेली बारा वर्ष माझं clinic Makandar Dental and Implant Clinic, Station Road, Kolhapur इथे आहे.
खरं तर आपले जे एपिसोड्स होते ते खूप हिट गेले आणि लोकांच्या इतक्या प्रतिक्रिया आल्या त्या संदर्भात की आम्हाला अजून मौखिक आरोग्याबद्दल आम्हाला माहिती हवी आहे. तर आजचा हा एपिसोड असणार आहे लोकांचं मौखिक आरोग्य या संदर्भात. सर, असं काही आहे का की लोकांचं आरोग्य हे जास्तीत जास्त त्यांच्या मौखिक आरोग्यावर अवलंबून असतं? Is it true?
हो, बऱ्यापैकी तुम्ही असं म्हणू शकता की कारण बरेच डिसिजेस जे आपण बघतो ते तोंडाची, जसं आपण मागच्या एपिसोड्समध्ये पण डिस्कस केलेलं आहे की चावून खाण्याची प्रक्रिया कशी आहे आणि ती ओव्हरऑल हेल्थला कशी अफेक्ट करते.
हम्म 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 हम्म
शिवाय तोंडात होणारा जंतू संसर्ग हा कसा बाकीच्या ठिकाणी तो पसरू शकतो, त्याचे चान्सेस असतात.
हम्म हम्म
त्यामुळे मौखिक आरोग्य हे संपूर्णपणे चांगलं असणं, निरोगी आपलं मुख असणं हे फार गरजेचं आहे.
हम्म त्यासाठी डॉक्टर, सर्वांनी काय काळजी घ्यायला हवी? म्हणजे ब्रश कोणते वापरले गेले पाहिजेत, तो पहिला पॉइंट आहे. आणि त्यामध्ये ब्रशचे काही प्रकार असतात का? म्हणजे ही एक लोकांमध्ये इच्छा आहे की म्हणजे ब्रशचे काही प्रकार असतील तर ते आम्हाला सांगा. जे आम्ही नॉर्मल ब्रशेस वापरतो तेच असतात का? लाईक जे सॉफ्ट, मीडियम, हार्ड याच्या व्यतिरिक्त सुद्धा ब्रशचे काही प्रकार असतात का जे आम्हाला माहिती नाहीये?
ओके. जनरली ब्रशमध्ये जसं तुम्ही म्हणालात तसं हे ब्रिसल्सच्या हार्डनेसवरून त्याचं क्लासिफिकेशन केलंय की extra soft, soft, medium, hard असं.
हम्म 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 okay.
तर ह्याच्यातलं जनरली आपण सॉफ्ट किंवा मीडियम ब्रश वापरावा, हार्ड ब्रशची आपल्याला गरज नसते.
हम्म हम्म
आता दुसरा भाग आहे की हे सोडून म्हणजे हेड साईज पण असतात, म्हणजे ब्रशचा जो हेड साईज आहे तो डिफरंट डिफरंट असू शकतो.
ओके. हम्म
जनरली काय आहे की फिमेल्समध्ये, स्त्रियांमध्ये त्यांच्या तोंडाचा साईज हा लहान असतो, तर त्याच्यामध्ये ब्रश आपला अक्कलदाढ जर आली असेल तुम्हाला तर अक्कलदाढेपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा कधी कधी सेकंड मोलर म्हणजे दोन नंबरची जी दाढ असते आपली तिथपर्यंत आपला मोठ्या हेडचा ब्रश पोहोचत नाही.
हम्म हम्म हां. हम्म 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 ओके.
आणि त्याच्यामुळे काय होतं की बाकीचे सगळे दात निरोगी असतात तोंडात, पण तो दात म्हणजे सेकंड मोलर, दोन नंबरची दाढ आपली किंवा अक्कल दाढ हे किडतात.
हम्म हम्म ओके. हां.
कधी कधी आपला ब्रश गालाच्या साईडने फार आतपर्यंत जाऊ शकत नाही कारण त्याचा साईज मोठा असतो, त्याच्यामुळे गालाकडचा जो भाग आहे दाढेचा त्याच्यामध्ये कीड लागण्याचं प्रमाण जास्त असतं आणि हे आपल्याला अक्कलदाढेच्या दृष्टीने दिसतं.
हम्म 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 ओके.
बरेचदा लोकांची अक्कलदाढ ही वेळेवर म्हणजे प्रॉपर आलेली नसते पोझिशनमध्ये, त्याला आपण एक्टॉपिक इरप्शन पण म्हणतो कधी कधी.
हम्म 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 ओके.
तर त्याच्यामुळे दाढ तिरकी येणे किंवा हे झालेलं असतं आणि तिथपर्यंत आपला ब्रश पोहोचत नाही.
हम्म
तर बरेचदा मी माझ्या पेशंट्सना सांगतो की तुम्ही दोन ब्रशेस ठेवा, एक जो रेग्युलर हेडचा ब्रश आहे जो आहे आणि एक बेबी टूथब्रश घ्या फक्त मागचे दात साफ करण्यासाठी अक्कलदाढ आल्यानंतर.
हम्म हम्म ओके. ओ.
तसं जर तुम्ही केलं तर तुमच्या दातांची काळजी योग्य राहील आणि ते दात चांगले राहतील.
अच्छा. हम्म अगदी सर.
तुम्हाला परत त्याच्यासाठी मेंटेनन्ससाठी काही गरजेचं नाही आहे.
हम्म हम्म
So head size is important.
Okay.
आणि हे सोडून मग तुम्ही इलेक्ट्रिक ब्रश वगैरे ते घेऊ शकता, पण इलेक्ट्रिक ब्रशेस जे काही पॉवर ब्रशेस आहेत ह्याला साधारण त्याला दोन मुवमेंट्स असतात.
हम्म हम्म
एक एक म्हणजे प्युअरली सर्क्युलेटरी रोटेटरी मुवमेंट असते, तर ती मी एवढी रेकमेंड करत नाही.
हम्म हम्म हम्म
ज्या
म्हणजे हं.
म्हणजे कसं की ते जे ब्रिसल्स आहेत ते फक्त गोलाकार फिरतात त्याच्यात, त्याला रोटर असतो, त्यांनी गोलाकार फिरतात.
ओके. हां. हं.
त्याच्यामुळे बरेचदा माझ्या एक्सपिरियन्समध्ये ते एवढे क्लीन होऊ शकत नाहीत दात. पण ते कोणी वापरावेत?
हं.
ज्यांना डिसेबिलिटी आहे, म्हणजे ज्यांना ब्रशिंग करता येते, ज्यांची रिस्टची मुवमेंट होत नाहीये.
हं. ओके. हां.
आपण डिटेलमध्ये त्या त्याचा व्हिडिओ देऊया, ॲनिमेशन्स देऊया की कसं ब्रशिंग करायला पाहिजे, कुठल्या टेक्निकने ते केलं पाहिजे. तर त्यासाठी आवश्यक असणाऱ्या मुवमेंट्स, मस्क्युलर मस्क्युलर मुवमेंट जर होत नसतील तर त्यासाठी पावर्ड ब्रशेस तुम्ही वापरू शकता.
ओके. हं. म्हणजे लोकांमध्ये हे गैरसमज असतात की जर अ, व्यवस्थित ब्रश करता येत नाहीये किंवा जे लोक जास्त फोर्सली ब्रश करतायत तर त्यांनी इलेक्ट्रिक ब्रश वापरलेले कधीही योग्य, असं त्यांच्यामध्ये गैरसमज असतो. तर हा गैरसमज अ, चुकीचा आहे.
हो, जास्त महागातली गोष्ट आहे म्हणून ती आपलं काम चांगलं करेल असं नाहीये.
हां. हं. अगदी सर.
<laughs> त्यामुळे आपल्याला थोडे एफर्ट्स घ्यायला पाहिजेत.
<chuckles> हं, हं.
छोटा ब्रश, छोट्या हेडचा ब्रश प्रत्येकाने घ्यावा जर तुमचा ब्रश मागेपर्यंत पोहोचत नसेल तर.
हं.
आणि तुम्ही हे डेंटल क्लिनिक्समध्ये जाऊन डेंटिस्टना विचारून पण तुम्ही बघू शकता किंवा स्वतः बघू शकता मिररमध्ये की माझा ब्रश तिथेपर्यंत पोहोचतोय की नाही.
हं. हं. हं, हं.
आणि मग तुम्ही स्मॉल हेडचा ब्रश अवेलेबल असतो, लहान बेबी टूथब्रश येतो लहान मुलांसाठी, तो ब्रश फक्त घ्यायचा फक्त अक्कलदाढ क्लीन करण्यासाठी किंवा सेकंड मोलर क्लीन करण्यासाठी.
हं. हं. ओके. हं. म्हणजे प्रत्येकाने दोन ब्रश वापरावेत. जर तुमचा ब्रश पूर्ण सगळ्या दातांपर्यंत जर पोहोचत नसेल, दाढांपर्यंत पोहोचत नसेल, तुमच्या अक्कलदाढेपर्यंत पोहोचत नसेल, तर तुम्ही दुसरा baby right baby brush वापरायला हरकत नाहीये.
baby toothbrush. हो.
आणि सर मला असं म्हणायचंय की जर दातांमध्ये जर फटी असेल तर त्याच्यासाठी कुठला वेगळा ब्रश असतो का?
हम्म. हो, फटीसाठी वेगळा ब्रश येतो.
हं, हं.
त्याला जनरली ब्रँड नेम वाईज ते वेगवेगळे असतात. जसं आपण बॉटलमध्ये घाण अडकली असेल तर ती काढायला एक ब्रश वापरतो ना, तसं तशा पद्धतीचा तो ब्रश असतो.
ओके. हं. हां, हां.
त्याला प्रॉक्झा ब्रश म्हणून एक ब्रँड नेम आहे एका कंपनीचं. तर त्याच्यामध्ये सुद्धा दोन येतात.
ओके.
प्रॉक्झा ब्रश हा नॅरो स्पेस आणि वाईड स्पेस ह्या दोन ह्याच्यात येतो.
हं. हं, हं.
तर नॅरो स्पेस जनरली सगळ्यांसाठी सफिशियंट असतो. वाईड स्पेस हा खूपच जास्त फट असेल मोठी तर त्याला तो लागतो.
हं.
तो फक्त आत बाहेर करायचा असतो ब्रश, आणि तो आत बाहेर केल्यानंतर तुम्ही त्या फटीमधून जे काही अडकलेलं आहे ते क्लीन होतं.
ओके. हां, हां. तर हे झालं ब्रश संदर्भात की ब्रशचे किती प्रकार असतात. आपल्याला माहीत नाहीये की आपण बेबी ब्रश सुद्धा वापरला पाहिजे. सर, ब्रशचं इम्पॉर्टंट काय असतं की लाईक प्रत्येक दातापर्यंत तो पोहोचायला पाहिजे आणि जे अन्नकण राहिले असतील ते सगळे निघायला हवेत.
हम्म.
आता हे जर तुम्ही सांगितलं की लोकांनी ब्रश दोन वेळा केले पाहिजेत दिवसाचे, राईट?
हम्म. हम्म.
तर तसं न म्हणता सकाळचा एकदा ब्रश आणि रात्री झोपताना एकदा ब्रश, म्हणजे At day once and once at night असं म्हणायला काही हरकत नाहीये ना?
हम्म. night. हां. हो, हो. काही हरकत नाही.
हां.
फक्त काय आहे, की जर समजा तुम्ही जेवण आठ वाजता करत असाल आणि तुम्ही झोपताय दहा वाजता, तर it's better की जेवल्यानंतर एक अर्ध्या तासानंतर तुम्ही इमिजिएट ब्रश करून टाकायचं.
हं. हां.
दहा वाजेपर्यंत बरचसं अन्न फर्मेंट होऊ शकतं, अन्नाचे कण जे असतात ते, त्याच्यासाठी.
हं. अच्छा. आणि त्यानंतर तुम्ही परत काही अ, खाल्लं नसलं पाहिजे.
Yes.
Even milk सुद्धा, right?
Yes, yes. Not even milk. Not even milk.
हां.
जर तुम्ही हां, पाणी वगैरे पिलं तर चालतं आणि तुम्ही जर मिल्क घेणार असाल तर तुम्ही कंपल्सरी चूळ भरली पाहिजे.
पाणी पिलं तर चालतं. हां. ओके.
तुम्ही जे काही इंटेक जो अ, जो काही अन्न घटक घ्याल, त्याच्यानंतर कंपल्सरी चूळ भरण्याची सवय लावायलाच हवी.
हं. हं. हं.
ते Mandatory आहे.
Okay.
त्याला काही excuse नाही आहे.
That's that's mandatory thing to do.
Yes, yes.
आणि जर अ, सर अ, लोकांमध्ये एक अजून एक गैरसमज आहे, की सकाळी उठल्या-उठल्या ब्रश केले पाहिजेत आधी. जर तुम्ही रात्रीचा ब्रश करताय आणि मग त्यानंतर झोपताय, तर सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा ब्रश केलंच पाहिजे, की पहिल्यांदा पाणी पिलं पाहिजे?
हं. नाही, माझं असं मत आहे की ब्रश तुम्ही पहिल्यांदा केलं पाहिजे. कारण काय होतं की रात्री लाळेचं प्रमाण थोडंसं कमी होतं आपल्या तोंडातलं आणि अ, जे काही बॅक्टेरिया आहेत ते दातांवर सेटल होतात.
हं. हं.
त्याला प्लाक असं म्हणतो आपण ॲक्चुअली.
हं. ओके.
तर अ, सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा ब्रश करायला पाहिजे आणि मग तुम्ही अ, जे काही तुम्हाला पाणी प्यायचं आहे अजून ते करू शकता, कंटिन्यू करू शकता.
हं. हं. ओके. म्हणजे लोकांमध्ये जे एक अ, समज म्हणू किंवा जे हॅबिच्युएट आहेत एका गोष्टीला, ते म्हणजे बेड टी.
हं, हं. हं, हं.
तर तो घ्यावा की नाही घ्यावा?
<chuckles> नाही, काही गरज तसं नाहीच केलं पाहिजे.
हं. हां.
First you have to brush आणि मग तुम्ही तुमचं रुटीन जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्ही करू शकता.
हं. हं. आता जे सलायवा किंवा लाळ जे सगळं अ, असतं आपल्या तोंडामध्ये, की आपण चर्वण प्रक्रियेमध्ये ते खूप इम्पोर्टंट असतं.
हं.
तर अ, असं काही होतं का, की दातांमध्ये एक थर साचतो आणि मग काय अ, काहीतरी होतं दातांना, असं काही आहे का म्हणजे?
हो, असं पण होऊ शकतं. बेसिकली काय आहे, दातांवर दोन प्रकारचे थर आपण बघतो.
हं, हं.
अ, एक जो असतो तो इनव्हिजिबल असतो आणि एक जो आहे तो व्हिजिबल आहे.
हं. ओके. हं.
इनव्हिजिबल कशासाठी? की अ, त्याला प्लाक म्हणतात. म्हणजे हा ही एक जंतूंची, त्याला बा बायोफिल्म म्हणतो आपण.
ओके.
म्हणजे एक अ, आवरण म्हणू आपण, एक कोटिंग सारखं.
हं, हं, हं.
ते जंतूंचं असतं, पण ते वेल वोवन स्ट्रक्चरमध्ये असतं आणि ते इझिली निघत नाही.
ओके. हं.
त्याला आपण अ, अ, प्रॉपर ब्रशिंग आणि ह्या टेक्निक्सनी आपण ते काढू शकतो.
ओके.
पण अ, ते करणं त्याच्यासाठीच आपण ब्रशिंग करतो, की हे ते निघालं पाहिजे. ते आवरण तसं साचू नये म्हणून.
हं.
आणि दुसऱ्या गोष्टी काय आहेत, की आपल्या तोंडात हे क्षार असतात. म्हणजे जसं आपण बोरिंगचं पाणी बघतो आणि बोरिंगचं पाणी सतत एखाद्या पाईपलाईनमधून जर वाहत असेल, अ, तर त्या पाईपलाईनमध्ये कालांतराने बघा तुम्ही व्हाईट पांढरा असा थर साचतो.
हं. हं. हं.
तर सायंटिफिक टर्म्समध्ये सांगायचं झालं तर त्याला आपण सुपर सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणतो आणि ते precipitation because of super saturated solution म्हणजे क्षार कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे फ्लुइडमध्ये जर क्षार असतील, ते फ्लुइड तसं साचून राहिलं तर ते सॉल्ट जे असतात क्षार, ते प्रेसिपिटेट होणार, मग ते क्षार जमा होणार.
ओके. हं. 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 हं, हं. ओके.
तर तुमच्या तोंडात काही काही वेळेला बघतो आपण की आम्ही पेशंटना पण सांगतो फोटोज काढून की हे क्षार जमा झालेले आहेत तुमच्या तोंडात आणि ते काढणं गरजेचं असतं, पण ते क्षार ब्रशनी नाही निघू शकत.
हं. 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 ओके. हं. त्याच्यासाठी प्रॉपर क्लीनिंग करणं हां.
क्लिनिंग, त्याला स्केलिंग आपण म्हणतो.
ओके.
हा, आणि ते डेंटिस्टकडे जाऊनच तुम्हाला करून घ्यायला पाहिजे, ते आपण करू शकत नाही. म्हणजे मी जरी डेंटिस्ट असलो तरी मला सुद्धा दुसऱ्या डेंटिस्टकडे जाऊन वर्षातून एकदा तरी ऍटलिस्ट ते करून घेणं गरजेचं आहे आणि आम्ही करून घेत असतो.
हं. हं. ओह! ओके.
म्हणजे सगळे डेंटिस्ट याबाबत जागरूक जागरूक असतात.
हं. लोकांनी हे क्षार जमा झालेत हे कसं ओळखायचं?
तुम्ही बोट दातामधून असं जीभ जरी फिरवली किंवा बोट जरी फिरवली तरी त्या थराची तुम्हाला जाणीव होते, तो दातासारखा नसतो.
हं, हं. ओके. हं.
आणि बेसिकली मी माझं म्हणणं परत परत सांगतो की आपण काही झाल्यानंतर डेंटिस्टकडे किंवा डॉक्टरांकडे जाण्यापेक्षा सहा महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा व्हिजिट करा.
हं.
ते तुम्हाला नक्की सांगतील की तुमच्या तोंडात क्षार जमा आहेत का, असतील तर फोटो काढून दाखवतील आणि क्लिनिंग स्केलिंग ज्याला म्हणतो जर रेकमेंडेड असेल तर ते करतील.
अगदी सर. हं. हं. वेळेवर करता येईल. हं.
त्याला ओरल प्रोफिलॅक्सिस असं अगदी सायंटिफिक भाषेत आम्ही म्हणतो, पण that is needed, कारण ते गरजेचं आहे तुमच्या तोंडात हे.
ओके. हं, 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 हं.
आणि दुसरं काय होतं की हे क्षार जे जमा होतात ते फक्त क्षार असत नाहीत, त्याच्यावरती परत एक बायोफिल्म जमा होते, परत Plaque जमा होत जातात, त्यामुळं ती घातक आहे.
हं. हं. Okay. It's a cycle. It's a cycle.
हा, ती घातक आहे, it's a सायकल.
हां.
आणि काही म्हणजे हे फार अतिशयोक्ती स्टेटमेंट मी करत नाहीये, पण काही जे हृदयरोग आहेत जे व्हॉल्व्युलर डिफेक्ट्स मध्ये असणार आहेत त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये कोरिलेशन पाहिलं गेलंय की दातामध्ये असणारे बरेच गम्सवर असणारे हे कॅल्क्युलसचा थर आणि त्याच्यामुळे झालेला हृदयातल्या झडपांवर झालेला जंतू संसर्ग ह्याच्यात अगदी कोरिलेशन आहे.
हं. हं, हं. ओके. हं, हं. हं, हं.
म्हणजे they are कनेक्टेड, ते सायंटिफिकली आहेत, त्यामुळे ते करून घेणं पण गरजेचं आहे.
हे कसं म्हणजे? हां, हां.
आणि हे स्टेटमेंट मी अगदी जबाबदारीने सांगतोय आणि विथ सायंटिफिकली प्रूव्हन फॅक्ट सांगतोय, म्हणजे कोणाला रेफरन्सेस चेक करायचे असेल तर ते चेक करू शकतात. त्यामुळं ती बाब इतकी सामान्यपणे आपण घ्यायला नाही पाहिजे.
ओह! हं.
हे जे थर जमा झालेले आहेत त्याच्यासाठी क्लिनिंग होणं फार गरजेचं आहे.
अगदी सर. आता हे क्लीनिंगचं बोलतोच आहे, तर आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉसेस आलेत. कोणता फ्लॉस वापरणं योग्य आहे?
फ्लॉसेस भरपूर तुम्ही असं म्हणाल तसं आहेत अवेलेबल, जे बोटांना टाय करून आपण आत बाहेर करू शकतो असे फ्लॉसेस आहेत.
हं. हं.
काही फ्लॉसेस हे त्या फ्रेमवर्कला लावून आलेले असतात, त्याला एक प्लास्टिक फ्रेम असते आणि त्या प्लास्टिक फ्रेमवर्कला जोडून एक थ्रेड असतो आणि तो आत बाहेर आपण करायचा असतो, जेणेकरून हे सगळे दात क्लीन होतील.
हं. ओके. हं. ओके.
काही फ्लॉसर्स आता रिसेंटली जे आलेत मार्केटमध्ये ते वॉटर फ्लॉसर्स आहेत, जे चार्जेबल डिव्हाइस आहे आणि त्यांनी तुम्हाला ते खूप छान आहेत, म्हणजे ते जास्त रेकमेंडेड आहेत माझ्या मते, आणि ते अमेझॉन, फ्लिपकार्ट अशा वेबसाईट्सवर अवेलेबल आहेत.
हं. ओके. हं. ओके. मग हे फ्लॉसेस वापरायचे कोणी? म्हणजे सगळ्यांनीच वापरायचे की नाही वापरायचे किंवा काही लोकांनीच वापरायचे? पण हे फ्लॉसेस का वापरतात? म्हणजे ह्याच्यातूनच कळेल सगळं.
नॉर्मली काय आहे मॅम की सपोज तुम्ही एकदा हे ओरल हायजीन कशी प्रॅक्टिसेस आहेत आणि तुम्हाला कितपत टाईपचं तुमच्या तोंडात काय आहे त्याच्यावर ते ठरतं.
हं. हं. ओके.
म्हणजे so again I will ask you to go to a dentist आणि गेट चेक्ड.
like हां.
पण <laughs>
म्हणजे सगळ्याचं मूळ एकच येतं की you have to go to a dental clinic आणि तुम्हाला अ, स्वतःची दातांची तपासणी करायची आहे.
येस, करायचे. आणि ढोबळमानाने सांगायचं झालं तर काय असतं की फ्लॉस हे प्रत्येकानं ज्याच्या तोंडात स्पेसिंग आहे त्याने डेफिनेटली करायला पाहिजे.
अगदी. हां. हं. हं. हं, हं.
दिवसातून एकदा किंवा ऍटलीस्ट दोन दिवसातून एकदा करायला पाहिजे.
ओके. हं. हं.
दुसरं, काही लोकांचे दात बघा तुम्ही मागे पुढे असतात नॅचरली, त्याचं मिसअलाइनमेंट असते किंवा त्याला आम्ही क्राउडिंग म्हणतो.
राइट. हं. ओके. हां.
म्हणजे दात खूप जवळजवळ आहेत आणि त्याच्यात स्पेसेस कमी आहे, अशा ठिकाणी ब्रशिंग होऊ शकत नाही, ब्रश क्लीन करत नाही, केलं जरी ब्रशिंग तरी ते क्लीन होत नाही.
हं. हं. ओके. हं, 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 हं.
मग अशा वेळेला फ्लॉसचा यूज हा हंड्रेड पर्सेंट मॅन्डेटरी होतो. म्हणजे ज्या पेशंटमध्ये तो केलं नाही तरी चालतं असं जे होतं ते ह्यांच्या बाबतीत हंड्रेड पर्सेंट केलं पाहिजे.
ओके. हां, हां. नाहीतर त्यांना काही प्रॉब्लेम्स होतात?
त्या हो, डेफिनेटली दात ते किडू शकतात. जे दात क्राऊडेड आहेत तिथं तिथं अन्नकण सतत साचल्यामुळं कीड लागण्याची जी प्रोसेस आहे ती फास्टर होते आणि त्यामुळं ते तिथं जी कीड आहे ती लक्षात पण येत नाही लगेच.
ओके. हं, हं, हं. हं, हं. ओके.
अन्न जास्त प्रमाणात अडकायला लागल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की अरे हा दात किडलाय, किंवा आपण रेग्युलर डेंटिस्टकडे जात असू तर आपल्याला कळतं की हे किडलंय.
हं, हं, हं. अगदी.
त्याच्यानंतर त्या केसेसमध्ये खरं पर्टिक्युलरली जर फ्लॉस यूज केला आणि करत राहिलो तर ते जास्त बेटर आहे, रेकमेंडेड आहे.
हं. हं, हं. ओके. मग हे जे फ्लॉसेस असतात, त्याच्यामध्ये काही वेळा अ, लोकांच्या हिरड्यातून रक्त यायला लागतं.
हा,
त्यांची टेक्निक चुकत असेल की काय होत असतं?
कधी कधी टेक्निक चुकते, कधी कधी ते फार जोराने फार स्पीडीली तो थ्रेड आत बाहेर करत असतात, त्याच्यामुळं रक्त येऊ शकतं.
हं, हं. ओके. हां.
कधी कधी काय होतं की खरंच हिरड्यांना सूज आलेली असते आणि त्याला थोडा जरी धक्का लागला तरी त्यातनं ब्लिडिंग होतं.
ओके.
त्याला आम्ही स्पॉन्जी गम्स म्हणतो.
हं. हं, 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 हं.
जनरली ही कंडिशन जी आहे ती दातांमध्ये काहीतरी घाण सतत साचल्यामुळे किंवा मगाशी आपण जो बोललो त्याला कॅल्क्युलस म्हणतो, त्या थराला सॉल्ट प्रेसिपिटेट झाल्यानंतर जो थर जमा होतो, तर ह्या थरावर बॅक्टेरिया असतात, त्या बॅक्टेरिया एक टॉक्झिन रिलीज करतात आणि त्या टॉक्झिन्समुळे गम्स सुजतात.
हं, हं, हं. हं. ओके. हां. हं. हं. ओके.
तर अल्टिमेटली जर तुम्ही ते क्लिनिंग करून घेतलं तर हे सुद्धा ब्लिडिंग व्हायचं बंद होतं.
हं, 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 हं.
आणि ह्याच्या शिवाय अजून एक कारण असतं, पण ते आत्ता बघायला मिळत नाही जनरली.
हं. हं. हं.
व्हिटॅमिन सी डेफिशियन्सी असते काही पेशंट्समध्ये. म्हणजे व्हिटॅमिन सी जर तुम्हाला ॲडिक्वेट अमाऊंटमध्ये मिळालं नसेल तर त्या हिरड्या सुजू शकतात आणि त्यातून रक्त येऊ शकतं.
ओके. हां. हं.
त्याला स्कर्वी असं म्हणायचो पूर्वी आपण, पण तो फक्त म्हणजे क जीवनसत्वाची कमतरता असं आपल्या शाळांमध्ये पण जे सायन्सची जी पुस्तकं असायची त्यामध्ये ते लिहिलेलं असायचं की स्कर्वी हा आजार त्याने होतो.
ओके. हं, हं, हं. हं. हां.
पण आता ते बघायला मिळत नाही, कारण vitamin C deficiency is not common nowadays.
हां.
At least माझ्या क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये मी ती कॉमनली बघितलेली नाहीये.
हं. ओके. म्हणजे आत्तापर्यंत हे आपण ऐकत आलो, की फ्लॉसेस वापरले पाहिजेत, ब्रश वापरले पाहिजेत. पण आपल्या जे पूर्वज होते, त्यांनी कधी असे ब्रश वापरले असतील का? किंवा त्यावेळी कशी सिस्टम होती? हं, म्हणजे तुम्हाला काही अ, माहिती आहे का या संदर्भात?
हा, अगदी म्हणजे याला अ, जर तुम्ही बघितलं ना काही अन्शियंट ह्याचं जर स्टडीज केले कसं?
हां. म्हणजे त्यांचं मौखिक आरोग्य कसं ते करत होते?
काही काही जण काय आहे, की झाडाची एखादी ब्रँच म्हणू आपण त्याला किंवा फांदीचा तुकडा, त्या ब्रांचेसचा ते तुकडा वापरून तो चावून त्याने दात ब्रश करायचे, अशी सिस्टम आहे.
हं. हां, हां. हं. हं, हं.
किंवा मिडल ईस्टर्न कल्चरमध्ये जर तुम्ही बघितलं तर ते मिसवाक करतात.
हं.
बेसिकली मिसवाक तो एक अरेबिक वर्ड आहे.
मिसवाक इन the sense?
मिसवाक म्हणजे गम्सची काळजी घेणं, असं त्याचा अर्थ आहे.
Okay.
पण तो एक प्लांट असतं स्पेसिफिक, त्या प्लांटची ब्रांचेस छोट्या-छोट्या, छोट्या त्या कट करून आणल्या जातात.
हं, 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 हं.
ते दातामध्ये चावलं जातं आणि दातामध्ये चावून त्याच्या अ, ते धागे तयार होतात त्याचे ब्रिसल्स सारखे आणि त्याने दात क्लीन केले जातात.
ओके. हं. हं, हं, हं. ओके.
हे मिडल ईस्ट मिडल ईस्टर्न कल्चरमध्ये हे कॉमन आहे.
हं.
बाकीच्या जर आपण आयुर्वेदात किंवा ह्याच्यात बघितलं तर काही झा स्पेसिफिक झाडांच्या अ, जे फांद्या असंच मिसवाक सारखंच, त्याचा वापर व्हायचा दात क्लीन करण्यासाठी.
हं. हं, हं. हं, हं, हं. ओके.
पण अ, काय आहे की आता आपण इंड पोस्ट इंडस्ट्रियल रेव्होल्युशनाइज्ड वर्ल्डमध्ये आपण जगतोय आणि आता ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या इफेक्टिव्ह नाहीयेत.
हं. अगदी सर.
कारण आता फूड हॅबिट्स आपल्या चेंज झाले.
अगदी सर. मी त्यावरच येत होते, की आधीचे जे लोक होते त्यांचं अं, अन्न ग्रहण करण्याचं जे अ, मेकॅनिझम होतं ते टोटली डिफरंट होतं.
<chuckles> हं.
आत्ताचं जे अ, एकदम फूड कल्चर आहे ते टोटली डिफरंट आहे दॅन प्रिव्हियस.
येस.
मग त्यामुळे ह्याचा आणि त्याचा कनेक्शन असणारच, राइट?
Yes, hundred percent. पूर्वी बघा म्हणजे अ, मी नेहमी सांगतो की आपण अ, भाकरी किंवा हे जे पीठ मळायचं म्हणजे आपल्या आजी वगैरे गिरण एवढी कॉमन होण्यापूर्वी, इलेक्ट्रिक चक्की येण्यापूर्वी अ, जात्यावर त्या दळायच्या.
हं. हं, हं. हं, हं, हं. ओके.
हां, त्यामुळे ते जाडं-भरडं असायचं. त्याच्यात फायबर कंटेंट हा जास्त असायचा.
हं, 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 हं. ओके.
आता आपण काय करतो की पीठ आपण त्या गिरणीतून दळून आणतो किंवा आता होम अ, चक्की पण आहेत.
हं, हं. हं.
त्याच्यात तुम्ही दळता आणि त्याच्यानुसार काय होतं, ते जे पीठ आहे ते फार फाईन होतं, रिफाईन होतं आणि त्याच्यानंतर सुद्धा आपण ते चाळतो पीठ.
ओके. हां, हां.
म्हणजे तुम्ही अ, चपाती वगैरे करत असताना बघितलं असेल की मी माझ्या घरी स्पेसिफिक सांगून ठेवलं की पीठ चाळायचं नाही.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे माझी आई ते चाळ चाळलेलं वापरत नाही.
हं. ओके. हां.
त्यामुळे काय होतं की ॲट लीस्ट फायबर्स काही प्रिझर्व्ह राहतात. पण बऱ्याच ठिकाणी ते एवढं रिफाईन आपण त्याला चाळून घेतो की फायबर्स सगळे जातात.
हं, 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 हं. हं, हं.
त्यामुळे स्टिकीनेस जो आहे, म्हणजे एकदा तुम्ही कणिक मळल्यानंतर त्याचं जे ग्लुटेन अ, सुटतं त्याच्यातनं, तंतुमय होतं ना ते, त्याचा स्टिकीनेस खूप वाढतो आणि ह्या स्टिकीनेसमुळं आपण हेच अन्न जास्त खातो.
हां. हं, हं. हां. ओके.
त्याच्यानंतर त्यामुळे ते दाताला चिकटणार आहे.
स्टिकी फूड झालं मग हे.
हां, मग आता पूर्वीचे जे तुमचे अ, फांदी किंवा हे जे मिसवाक होतं, त्याचा तेवढा वापर त्याच्यावरती होऊ शकत नाही.
हं, हं.
त्याचा इफेक्ट येऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला फोमिंग एजंट्स पण वापरायला लागणार.
हं.
मग हे सगळं तुम्हाला टूथपेस्टमध्ये येणार.
डेंटिफ्रायसेस ज्याला म्हणतो आपण, थोडे अब्रेझिव्ह कंटेंट्स असलेलं काहीतरी वापरायला लागणार.
ट्रू. हं.
मग अगेन तुम्हाला ते टूथपेस्टमध्येच मिळणार.
हं.
त्यामुळे टूथपेस्ट वापरणं गरजेचं होतं. आणि आत्ता आत्ता सध्या बोलायचं झालं तर आपण मैदा भरपूर प्रमाणात वापरायला लागलोय. So it's again a refined flour.
हां, हां, हां. Okay.
म्हणजे किती मैदा, बेक ब्रेड तुम्ही खाता त्याच्यात मैदा आहे.
बरोबर.
एनिवेज कुठला पण बिस्किट्स घ्या, मैदा आहे. हे सगळं दातांना चिकटून बसतं.
मैदा आलाच.
तुम्हीच बघा किती आपल्याला दातांना ते चिकटलेलं असतं.
हो, पिझ्झा आला, बर्गर आला, सगळंच आलं.
हां, सगळंच. त्यामुळे ही ही जी फूड हॅबिट बदलली आहे ती आपल्या पूर्वजांसारखी नाही आहे.
हं, हं.
सो आत्ता जे क्लिनिंग एड्स आहेत ते पण पूर्वजांसारखे नको आहेत.
हं.
आता तुम्ही बदलायची गरज आहे आणि ते बदललं पाहिजे.
बरोबर. आणि बदलण्याची गरज आहेच.
हां, काही परंपरेचा सन्मान म्हणून तुम्ही ते ठेवू शकता जर तुम्हाला असेल तर.
हं.
बट मला असं वाटतं की अ, थोडं आपण जे मॉडर्न एजमध्ये जगतोय, जसं आता आपले आजी-आजोबा चालत जात होते म्हणून आता आपण चालत जात नाही ना.
हां. हं. हं. अगदी.
आता आपण गाडीच वापरतो, कार वापरतो, तसं आहे ते किंवा विमानाने प्रवास करतो.
हं.
हे अगदी तसं आहे. त्यामुळे नवीन ज्या एड्स आहेत, नवनवीन येत आहेत, ती टेक्नॉलॉजी विकसित झालेली आहे, प्रूव्हन आहे, ती तुम्ही वापरा.
हं. हं, हं. हं.
ब्रश आणि पेस्ट वापरा. आणि मी ह्याच्यात अजून एक गोष्ट सांगतो की पावडर ती कुठलीही असू दे, भलेही ती कोलगेटची असू दे किंवा अजून कुठल्या कंपनीची असू दे, पण पावडर फॉर्ममध्ये ती वापरू नका.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
पेस्ट फॉर्ममध्ये वापरा. त्याच्यात अब्रेझिव्ह कंटेंट्स म्हणजे जे घर्षण होतं दातांबरोबर.
ओके. हं, हं.
नाहीतर काय होतं की पावडर वापरणाऱ्या लोकांमध्ये, पेशंट्समध्ये आम्ही कंटिन्युअसली बघितलं की दातांना खाचा पडलेल्या असतात खाली. आणि त्यांना विचारलं तर ते सांगतात की आम्ही पावडर वापरतो किंवा अँसेस्टर्स कोळसा किंवा असं काहीतरी चारकोल सारखं वापरायचे जे.
हं, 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 हं. हां.
पण अ, त्याचा अ, आता आपण ते वापरू नाही शकत, वापरलं नाही पाहिजे.
हं. अगदी.
पावडर फॉर्ममध्ये मी सगळ्याच पेशंट्सना माझ्या डिस्करेज करतो की तुम्ही ते वापरू नका, कारण त्याच्यामध्ये जे डेंटिफ्राईस असतं, अब्रेझिव्ह कंटेंट्स असतो तो हायर असतो.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे अब्रेझिव्ह कंटेंट म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर सँड पेपर असतो की नाही, आपण पॉलिश करायला वापरतो घरी, त्याच्यामध्ये क- हे असतात ना कोर्स, फाईन, मीडियम वगैरे असे त्याचे दर्जे असतात, त्याच्यानुसार असतं.
हां. बरोबर. हं. अ, ट्रू. हां.
तर जेवढं फायनर असेल तेवढा तुमचा दात जास्त खराब नाही होणार.
हं. त्यामुळे पेस्ट वापरलेली योग्य.
हा, पेस्ट वापरलेली योग्य. मग ती तुम्ही कुठल्याही ब्रँडची वापरा, ती फ्लोरायडेड असायला पाहिजे.
ओके. हां.
तुम्हाला त्याच्यात जे घटक घातलेले आहेत ते हंड्रेड पर्सेंट योग्य आहेत आणि त्याची कुठली केमिकल रिॲक्शन तुमच्या तोंडावर होत नाहीये, एवढं फक्त तुम्हाला बघायला हवं.
हं. ओके.
मग तुम्ही कुठल्याही ब्रँडची वापरा, काहीही वापरा, काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं.
फक्त फ्लोरायडेड टूथपेस्ट टूथपेस्ट फॉर्ममध्ये असली पाहिजे आणि त्याची तुम्हाला कोणती रिॲक्शन व्हायला लागली आहे का हे तुम्ही एकदा डेंटिस्टकडे जाऊन कन्फर्म करायला पाहिजे.
ओके. हं. हं, हं, हं. Okay.
That's it.
म्हणजे ही इन्फॉर्मेशन किती महत्त्वाची आहे आपल्या सर्वांसाठी, की टूथपेस्ट कशी वापरावी, त्याचे ब्रश कसे असावेत, त्या पद्धतीनं कसं आपलं स्वतःचं मौखिक आरोग्य जपावं, हे अ, डॉक्टरांनी सांगितलेलंच आहे.
तर आज आपण लोकांचं मौखिक आरोग्य कसं जपलं पाहिजे या बाबतीत आपण डॉक्टर अजम मकानदार सरांकडून इन्फॉर्मेशन घेतली. Thank you so much sir. News Marathi twenty four by seven या चॅनेलवरती तुम्ही आलात त्याबद्दल मी चॅनेलतर्फे आभार मानते.
Thank you ma'am. Thank you, धन्यवाद. तुम्ही मला news Marathi twenty four by seven वर बोलवलं आणि मला संधी दिलीत माझे ज्ञान आणि विचार तुमच्या मार्फत आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवायचे. मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.
Thank you sir.
Thank you.
जर स्वतःचं आरोग्य जपायचं असेल तर तुमचं मौखिक आरोग्य चांगलं असलं पाहिजे, तेच तर खूप महत्वाचं आहे. आणि या बाबतीत जर तुम्हाला काही समस्या असतील, काही शंकांचं निवारण तुम्हाला करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही एकदा जरूर मकानदार डेंटल अँड इम्प्लांट क्लिनिकला भेट द्या. आणि असेच आपण छान छान एपिसोड्स बघणार आहोत आपल्या news Marathi twenty four by seven या चॅनलवर Health Mantra या कार्यक्रममध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
सुंदर स्वस्थ दात महत्वाचे आहेत आरोग्यदायी जीवनात.
म्हणूनच दातांच्या संपूर्ण आरोग्यासाठी Makandar dental and implant clinic आता नव्या रूपात.
फिक्स दात इम्प्लांटद्वारे बसवण्याचा दहा वर्षांपेक्षा जास्त अनुभव, पेशंट फ्रेंडली वातावरण, दातांच्या उपचारांची भीती असणाऱ्या पेशंटसाठी खास सुविधा, वारंवार फेल होणाऱ्या डेंटल ट्रीटमेंटसाठी स्पेशल उपचार,
स्माइल डिझाईन सॉफ्टवेअर सुविधेसह कॉस्मेटिक डेंटिस्ट्री, अचूकतेसाठी सर्जिकल मायक्रोस्कोपद्वारे मायक्रो डेंटिस्ट्री, अत्याधुनिक रूट कॅनाल सिस्टीम, दात नसलेल्या व्यक्तींना इम्प्लांट पद्धतीचा वापर करून एका दिवसात संपूर्ण दात बसवण्याची सोय.
नवरदेव आणि नववधूसाठी स्पेशल डेंटल ट्रीटमेंट पॅकेज, डायबिटीजमुळे दात गेलेल्या पेशंटसाठी सुद्धा इम्प्लांट ट्रीटमेंटची सोय आता नव्या अत्याधुनिक सुविधांसह सुसज्ज.
Makandar multi speciality dental clinic and implant centre, station road, new Shahupuri, Kolhapur.